जय शिवराय मित्रांनो, आज 6 सप्टेंबर आणि उद्याची 7 तारीख कशी जाईल, फवारणीचं नियोजन कसं कराल या संदर्भामध्ये आणि उघडीप जी मिळणार आहे तुम्हाला वारंवार मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगत आलेलो आहे, ती उघडीप किती दिवस आणि कशी राहील या संदर्भात व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. थोडक्यामध्ये सांगतोय, 2-3 मिनिटाचा व्हिडिओ पूर्ण करतोय. आज 6 तारखेला श्री गणेश उत्सव विसर्जनाच्या निमित्ताने सुद्धा पाऊस महाराष्ट्रातल्या बहुतांश भागात ऍक्टिव्ह आहे. त्या संदर्भात आपण फेसबुकवरती पोस्ट मेसेज दिले ते देखील वाचत चलत जा आणि त्याला लाईक केल्याच्या नंतर अनेक शेतकऱ्यांपर्यंत ते पोहोचतात. तर खानदेशमधल्या सर्व जिल्ह्यांना आज अधूनमधून पाऊस हा आजही राहणार आहे, उद्या सुद्धा राहणार आहे. म्हणजे 7 सुद्धा तारीख खानदेशसाठी आहेच, हे तुम्हाला मागेच सांगितलंय. तर जळगाव जिल्ह्यामध्ये उद्या 7 तारखेला थोडा मोठा पाऊस पडण्याची शक्यता आहे. आज वातावरण तिथे थोडं गार असल्यामुळे मध्यम, धुवाधार असे दोन प्रकार तिथे आहेत, धुळे आहेच. त्यानंतर नाशिक क्षेत्रामध्ये देखील अनेक ठिकाणी हा पाऊस असेल. त्यानंतर पुणे परिसरामध्ये, अहिल्यादेवी नगर परिसरामध्ये आज तुरळक तर उद्या काही ठिकाणी सुद्धा पाऊस होणार आहे. संभाजीनगर, जालना पट्ट्यामध्येही आज स्थानिक वातावरणासारखा आभाळ भरून येईल, त्यामध्ये बुरबुर सटकारे अधूनमधून बारीक बारीक मायक्रोथेम पडणं असे प्रकार पाहायला मिळतील. त्यानंतर आज सकाळपासूनच अकोला, अमरावती, यवतमाळ, वाशिम जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी पाऊस हा सक्रिय असणार आहे 6 तारखेला सुद्धा. 7 तारखेला ह्या भागामध्ये नागपूर, चंद्रपूर, गोंदिया या भागामध्ये तसेच नांदेड पट्ट्यामध्ये, वाशिम, लातूरचा पण भाग फवारणीसाठी संधी मिळते 7 सप्टेंबर. आज सुद्धा ह्या भागामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस असेल. एकंदरीत चित्र जर आजचं पाहिलं आपण तर विदर्भामधल्या अकोला, अमरावती, वाशिममध्ये मुसळधार देखील पाऊस काही ठिकाणी आज होऊ शकतो, याची पूर्वकल्पना तुम्हाला अगोदर पण दिलेली आहे. मग आता ऍक्च्युली 7 तारीख आणि उघाड किती दिवस आहे हे समजून पहा. उद्या 7 तारखेला जळगाव जिल्ह्यामध्ये, <clears throat> Nashik क्षेत्रामध्ये पश्चिमेकडील भाग जो आहे संभाजीनगरचा तिकडे भागामध्ये, अहिल्यानगरमध्ये, पुण्याच्या काही कमकुवत भागामध्ये जिथे पाऊस थांबत नाही असे भाग म्हणजे बारामती, पंढरपूर एरियामध्ये, तुळजापूर एरियामध्ये पाऊस होण्याचे चान्सेस आहेत 7 तारखेला. सर्वदूर नाही आणि सगळीकडे होणार नाहीये, हे देखील तुम्हाला मी आधी सांगतोय. आणि त्यानंतर बुलढाणा जिल्ह्यामध्ये पश्चिमेकडे जे भाग आहेत मलकापूर, चिखली, जाफराबाद, भोकरदन, बोदवड, जळगावचे सर्व तालुके, जामनेर वगैरे भाग हा भागात सुद्धा आहे. आणि मात्र नांदेडला, परभणीला, दक्षिण महाराष्ट्रामध्ये जर आपण पाहिलं तर बीडला सुद्धा, लातूरला आणि त्याचबरोबर इकडे पूर्व विदर्भामध्ये विश्रांती मिळते, उघडी पाहायला मिळते, पण त्यामध्ये एखाद्या गावाला सटकारा बिटकारा येऊ शकतो अशी कंडिशन आहे. 7 तारखेला यांना फवारायला जमतंय. मग आता खानदेशच्या फवारणीमध्ये पश्चिम महाराष्ट्राच्या फवारणीसाठी तारीख कोणती, तर तुम्हाला 8 आहे खानदेशकरांना, बिलकुल तुम्हाला पावसाचा त्रास नाही 8 तारखेला. उद्याच्या दिवस तुम्हाला त्रास तो सहन करावा लागणार आहे. 8 तारखेनंतर 9-10 तारीख ही तुमच्यासाठी पोषक आहे, 4-5 दिवसाची उघाड मिळते खानदेशच्या सर्व जिल्ह्यांना. पश्चिम महाराष्ट्रात सुद्धा 8-9 पर्यंत उघाड मिळते. मात्र 10 तारखेला काय होणार आहे की सोलापूर वगैरे भागामध्ये, लातूर वगैरे भागांमध्ये पाऊस हा ऍक्टिव्ह होणार आहे. धाराशिव पट्ट्यामध्ये, थोडंफार नांदेड पट्ट्यामध्ये. आणि त्यानंतर विदर्भाची उघडीप ही 11 आणि 12ही तारखेपर्यंत जाऊ शकते. 12 तारखेपर्यंत उघाड तुम्हाला राहू शकते विदर्भ आणि खानदेश, पश्चिम महाराष्ट्र, मध्य मराठवाडा, पूर्व विदर्भ. एकंदरीत आपला भाग आणि आपला जिल्हा कोणत्या भागामध्ये हे पाहून करा. रात्री आपण लाईव्ह घेणार आहे. आज विसर्जनाचे काम असल्यामुळे आपल्या जास्त वेळ काही बोलता येणार नाहीये. जय शिवराय, धन्यवाद.